अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार देशपांडे ओमकारा व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कार्तिक महिना लागला की दत्तभक्तांना गिरनारला जायचे वेध लागतात आणि गुरुशिखराचं दर्शन कधी घेऊ आणि गिरनार परिक्रमा कधी पार पाडू ह्याचा सर्वजण विचार करत असतात. यामध्ये नित्यनियमानं जाणारे भाविक सुद्धा असतातच, त्याचबरोबर दरवर्षी नवनवीन भाविक जे आहेत ते गिरनार परिक्रमा पार करण्यासाठी किंवा गुरुशिखराचं दर्शन घेण्यासाठी जात असतात. त्यांना बरेच प्रश्न पडलेले असतात की नक्की गिरनारला जावं कसं, यावं कसं, तिथं बघण्यासारखं नक्की काय आहे आणि या प्रवासात काही समस्या येतात का? कारण बरेचदा असं होतं की बऱ्याच अशा चुकीच्या गोष्टी सांगितल्या जातात की जेणेकरून माणूस घाबरतो की बाबा आता मी गिरनारला जाऊ कसं, की 10,000 पायऱ्या आहेत, त्यानंतर 40 किलोमीटरची परिक्रमा आहे, पार करेन का नाही करेन, अशा शंका उत्पन्न होतात. परंतु आपल्या सगळ्याच शंकांचं यामध्ये निरासन होणार आहे. आणि तर ही व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याच्या आधी सुद्धा मी एक व्हिडिओ केलेली आहे ज्यामध्ये तुम्हाला मी संपूर्ण प्रवास दाखवलेला आहे की गिरनारचा ropeway प्रवास दाखवलेला आहे की कसा जावं, काय करावं वगैरे. परंतु एक सगळ्या शंकांचं निरसन एका व्हिडिओमध्ये करावं त्यासाठी ही व्हिडिओ बनवतोय. तर पहिला प्रश्न येतो की गिरनारला नक्की काय आहे, गिरनारला जावं कशासाठी? तर गिरनार तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की गुजरातमधल्या सौराष्ट्र भागात येतं आणि सौराष्ट्र भागातील गिरनार हे निसर्गासाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी गिरनार हिल्स आहेत, गिर अभयारण्य आहे. तर गिरनार हिल्सचाच हा एक भाग आहे, तो म्हणजे gurushikhar गिरनारचा. तर या ठिकाणी gurushikhar तर आहेच. या ठिकाणी दत्त महाराजांनी 12,000 वर्ष तपश्चर्या केली असं म्हणतात. त्याचबरोबर अंबा मातेचं शक्तिपीठ आहे, त्यानंतर गुरु गोरक्षनाथांचं शिखर आहे, त्याबरोबर जैन धर्मीयांचे तीर्थंकर नेमिनाथ भगवान यांचं सुद्धा तिथं एक शिखर आहे. तर गिरनार हिल्स जे गिरनार म्हणतात, तर या ठिकाणी तुम्ही या चार देवांचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. आपला पुढील प्रश्न की गिरनारला जाण्यासाठी उत्तम असा काळ कोणता? तर गिरनारला जाण्यासाठी उत्तम असा काळ म्हणजे पावसाळ्यानंतर जून महिन्यानंतर पुढे जानेवारी फेब्रुवारीपर्यंत उत्तम असा काळ असतो. कारण गुजरातमध्ये सौराष्ट्र भागात प्रचंड असं ऊन असतं आणि याचा आपल्याला नक्कीच त्रास होतो, कारण आपलं ऊन एवढं अनुभवलेलं नसतं. त्यामुळं हा काळ जो आहे तो उत्तम आहे. जास्तीत जास्त लोक हे कार्तिक महिन्यात दर्शन घ्यायचा प्रयत्न करतात, कारण कार्तिक एकादशी ते कार्तिक पौर्णिमा या काळामध्ये गिरनारची परिक्रमा असते, जेणेकरून गिरनारची परिक्रमा सुद्धा होईल आणि गुरुशिखराचं दर्शन सुद्धा होईल. आता आपण बघू की गिरनारला जावे कसे. तर गिरनारला जाण्यासाठी ट्रेन हा सगळ्यात उत्तम असा पर्याय आहे. विविध ट्रेन्स या आपल्याला उपलब्ध आहेत. गिरनारच्या पासून जवळचं स्टेशन म्हणजे अवघ्या 7 किलोमीटर असलेलं स्टेशन म्हणजे जुनागड.
जुनागड आहे, त्याचबरोबर 100-110 किलोमीटर दूर असलेलं राजकोट स्टेशन. तर राजकोट स्टेशन आणि जुनागड स्टेशन या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या राज्यातून येऊ शकता आणि त्या ठिकाणून तुम्ही गिरनारचं दर्शन घेण्यासाठी जाऊ शकता. महाराष्ट्रातून जुनागड या ठिकाणी जाण्यासाठी 2 ट्रेन्स उपलब्ध आहेत. यातील पहिली ट्रेन म्हणजे सौराष्ट्र जनता, ही 7 दिवस धावते. ही ट्रेन बांद्रा टर्मिनस मुंबई या ठिकाणून सुटते आणि वडोदरा, अहमदाबाद, जुनागड करत वेरावळला जाते. जुनागडला आपल्याला उतरायचं आहे गिरनारसाठी आणि वेरावळ या ठिकाणी सोमनाथ मंदिर आहे, म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांमधलं एक मंदिर सोमनाथ मंदिर हे वेरावळला आहे. आपल्याला जुनागडला उतरायचं आहे. त्यानंतर दुसरी ट्रेन जी आहे ती वेरावळ एक्सप्रेस. वेरावळ एक्सप्रेस ही फक्त मंगळवारी धावते आणि रत्नागिरी, पनवेल हे आपल्या महाराष्ट्रामधील स्टॉप्स आहेत. ही ट्रेन साऊथमधून येते, त्यामुळं बरेच वेळा असं होतं की याची टायमिंग मागं पुढं होत असते, त्यामुळं बऱ्याच लोकांना पुढं लेट होत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त लोक ही सौराष्ट्र जनता ही ट्रेन प्रेफर करतात. जुनागडपासून अवघ्या 7 किलोमीटरवर गिरनार आहे. गिरनार तलेटी याच ठिकाणी सर्वजण राहत असतात आणि या ठिकाणी तुम्ही शेअर रिक्षा असतील, त्याचबरोबर त्या जुन्या राजदूत गाड्या आहेत त्यांच्या रिक्षा केलेल्या आहेत, म्हणजे शेअर रिक्षा केलेल्या आहेत, त्याचबरोबर कार आहेत, बस आहेत, यामधून तुम्ही गिरनार या ठिकाणी जाऊ शकता. आता आपण बघू की राजकोटला जाण्यासाठी कोणकोणत्या ट्रेन्स उपलब्ध आहेत. Saurashtra express, Duronto express, Saurashtra mail, Humsafar express, Rajkot express, Jam express, Vivek express अशा ट्रेन्स या राजकोटला जाण्यासाठी उपलब्ध आहेत. याचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की कुठल्या कुठल्या ट्रेन्स या उपलब्ध आहेत. साधारण 110 किलोमीटर अंतर हे राजकोटपासून गिरनारचं आहे आणि राजकोटवरून गिरनारला जाण्यासाठी डायरेक्ट बस आहेत, त्याचबरोबर शेअर ऑप्शन सुद्धा आहेत, शेअर कॅब्स असतात, म्हणजे टमटम वगैरे, साध्या भाषेत तुम्हाला सांगतो वडाप वगैरे, अशा बऱ्याच सुविधा राजकोटपासून सुद्धा तुम्हाला गिरनारमध्ये जाण्यासाठी उपलब्ध आहेत. ज्यांना विमानानं प्रवास करायचा आहे त्यांच्यासाठी जवळचं एअरपोर्ट म्हणजे राजकोट एअरपोर्ट आहे, 110 किलोमीटर मगाशी सांगितल्याप्रमाणेच. तर या ठिकाणी जाण्यासाठी पुण्यातून, मुंबईतून आपल्याला सुविधा उपलब्ध आहेत, तुम्ही जाऊ शकता. 5 ते 6 हजार रुपये तुम्हाला तिकीट बसू शकतं किंवा काही काही वेळा हे तुमचं जास्त पण असू शकतं आणि काही वेळा जर तुम्ही आधी बुकिंग केलं तर अवघ्या 3-3.5 हजारमध्ये सुद्धा तुम्ही राजकोटला जाऊ शकता. आमच्या बरेच ओळखीचे लोक आहेत ज्यांनी 2.5 ते 3 हजारामध्ये मुंबई ते राजकोट किंवा पुणे ते राजकोट हा प्रवास केलेला आहे. आता आपण बघितलं की राजकोट आणि जुनागड ही स्टेशन्स गिरनारपासून जवळ आहेत, त्या ठिकाणी आपण बाय ट्रेन किंवा बाय फ्लाईट जाऊ शकता. याचबरोबर तुम्हाला या ठिकाणची जर तिकीट्स अवेलेबल झाले नाहीत तर तुम्ही अहमदाबादला येऊ शकता. अहमदाबाद हे गुजरातमधलं सगळ्यात मोठं शहर आहे आणि या ठिकाणी तुम्ही बाय ट्रेन, बाय फ्लाईट सर्व सोयी या ठिकाणी येण्यासाठी उपलब्ध आहेत. आणि अहमदाबादवरून गिरनारला सुद्धा जाण्यासाठी बऱ्याच सुविधा उपलब्ध आहेत, डायरेक्ट बस आहेत, त्याचबरोबर तुम्हाला मी मगाशी सांगितलं तसे शेअर ऑप्शन सुद्धा भरपूर या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होतात. आता तर आपण गिरनारला पोहोचलो, पण महत्वाचा प्रश्न, राहायचं कसं आणि खाण्यापिण्याची सोय कशी आहे ते. मित्रांनो, गिरनारबद्दल अनेक अफवा उठवलेल्या आहेत लोकांनी की गिरनारला काहीच सुविधा नाहीत, गिरनारला काही हे नाही आहे. म्हणजे आज सुद्धा सांगतायत की या जगात की लोक 2 मिनिटात बघू शकतात की मोबाईलवर की बाबा सुविधा आहेत का नाही, परंतु लोक असं धार्मिकतेच्या नावाखाली किंवा लोकांना भावनिक करायच्या दृष्टीनं अक्षरशः गंडवतात. तर असं काही नाही आहे. तर उत्तम अशा सर्व सुविधा तिथं तुम्हाला मिळू शकतात. एका शहरामध्ये जशा सुविधा आहेत तशा तुम्हाला गिरनारमध्ये सुविधा मिळू शकतात. तर या ठिकाणी अनेक धर्मशाळा आहेत, अनेक आश्रम आहेत, हॉटेल्स सुद्धा उपलब्ध आहेत. तर या ठिकाणी तुम्ही धर्मशाळांमध्ये, आश्रमांमध्ये अगदी नॉमिनल रेटमध्ये तुम्ही राहू शकता. या ठिकाणी तुम्हाला कॉमन रूम सुद्धा मिळू शकतात, त्याचबरोबर शेअर हॉल सुद्धा मिळू शकतात. त्या ठिकाणी तुम्ही राहू शकता. अगदी 50 रुपयामध्ये तुम्ही एक दिवसासाठी राहू शकता. काही काही धर्मशाळा तर अशा आहेत की तुम्हाला जी तिथं देणगी द्यायची आहे त्या देणगीवर ते मान्य करतात आणि तुम्हाला राहायला परमिशन देतात. मी या ठिकाणी काही आश्रमांची त्याचबरोबर धर्मशाळांची नावं देत आहेत. हॉटेल सुद्धा भरपूर उपलब्ध आहेत, ते तुम्ही बघू शकता. परंतु एक माझं मत आहे की आपण धार्मिक स्थळाला भेट देत आहोत तर या ठिकाणी परत हॉटेलमध्येच जाऊन राहण्यापेक्षा त्या धर्मशाळेत जावं, त्या आश्रमामध्ये जाऊन राहावं, जेणेकरून तुम्हाला तिथली काकड आरती असेल, शेजारती असेल किंवा अनेक काही तिथल्या प्रथा ज्या असतील त्या तुम्हाला समजतील आणि त्याचा तुम्हाला जो मानसिक आनंद जो मिळणार आहे तो अतिशय उत्तम असा आहे, जेणेकरून तुम्हाला जे सध्या आहे ना की रिफ्रेश होणं गरजेचं आहे, ते तुम्ही या ठिकाणी रिफ्रेश होऊ शकता. भाविकांचा महत्त्वाचा प्रश्न, गुरुशिखराचं दर्शन घेण्यासाठी 10,000 पायऱ्या चढून जावं की ropeway नं जावं? तर मित्रांनो, तुम्ही 10,000 पायऱ्या चढून जावा किंवा ropeway नं जावा, पुण्य तुम्हाला समानच मिळणार आहे. यामध्ये सुद्धा काही लोकांचं असं म्हणणं आहे की ropeway केलाच कशाला, 10,000 पायऱ्या चढून यायलाच गेलं तरच खरं पुण्य आहे, तेच खरं दत्ताचं भक्ती आहे वगैरे. तर असं काही नाही आहे. देवानं काही सांगितलेलं नाही की तुमच्या जीवाला त्रास करून तुम्ही माझं दर्शन घ्यायला यावं. आपल्याला जसं जमतं तसं आपण या ठिकाणी जावं. मित्रांनो, हेच एक समजा की ही दत्त महाराजांचीच कृपा आहे की जेणेकरून त्यांनी ropeway तिथं निर्माण केला आणि त्या ropewayच्या माध्यमातून त्यांच्या भाविकांना दर्शन घेण्यासाठी सोय उपलब्ध करून दिली. यातून तुम्ही दोन्ही तुमचे फायदे बघा. हे काय धादांत खोटं आहे की तुम्ही ropewayनं गेला तर तुमचं कमी पुण्य आणि 10,000 पायऱ्या चढतच गेला तर जास्त पुण्य, असं काही नाहीये. अशा भूलतापांना कुठल्याही तुम्ही बळी पडू नका. तर आता बघू की पहिला जो मार्ग आहे तो 10,000 पायऱ्यांचा. तर 10,000 पायऱ्या चढण्यासाठी तुम्ही पहाटेचा एक मार्ग निवडू शकता किंवा रात्री निघू शकता.
तर आपल्याला निघायचं आहे कुठून? तर गिरनार तलेटी. गिरनार तलेटी म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला मी म्हणलं की या सर्व सोयी उपलब्ध आहेत, हॉटेल्स आहेत, आश्रम्स आहेत, धर्मशाळा आहेत, या ठिकाणून आपल्याला हा प्रवास सुरुवात करायचा आहे. माझ्या मते तुम्ही जर सकाळी पहाटे लवकरात लवकर ही जर सुरुवात केली तर तुम्ही साधारण एक 7-8 तासात दर्शन घेऊन तुम्ही परत येऊ शकता. याचबरोबर काही लोक जे असतात ते रात्री प्रवास करतात, जेणेकरून उन्हाचा जो त्रास आहे तो तडाखा आपल्याला लागणार नाही. काही लोक रात्रीचं जेवण करून 10-11 वाजता किंवा 12 वाजता निघतात, सकाळी दर्शन घेतात, पहाटे दर्शन घेतात आणि 8-9 पर्यंत परत हे आपल्या हॉटेलवर आश्रमामध्ये येत असतात. ऑप्शन दुसरा म्हणजे ropeway. तर ropeway हा जो आहे तो सकाळी सूर्योदय झाल्यापासून सूर्यास्तापर्यंत जनरली चालतो. याचं टायमिंग असं काही फिक्स नाही, त्यांनी तिथं मेन्शन केलेलं आहे की 7 पासून सुरुवात होईल, 6:30 पासून वगैरे होईल आणि संध्याकाळी हे होईल. परंतु वातावरण जसं असेल, धुका असेल, पाऊस असेल, यावर सगळं हे ठरत असतं आणि त्यामधून तुम्ही ropeway ने जाऊ शकता. तर ropeway जो आहे तो अंबामातेच्या शिखरापर्यंत जातो, म्हणजे आपल्या साधारण 5-5,500 ज्या पायऱ्या आहेत त्या स्किप होतात आणि त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. हे अंबामातेच्या शिखरापर्यंत जाण्यासाठी साधारण त्यांचं ऑफिशियल टायमिंग 7.5 मिनिटाचं आहे. 7.5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्ही ropeway ने जाता. या ठिकाणी ropeway ने जाण्यासाठी तुम्ही आधी सुद्धा बुकिंग करू शकता किंवा त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑफलाईन सुद्धा बुकिंग करू शकता. रिटर्न चार्जेस आहेत, म्हणजे जाताना आणि येताना दोन्ही मिळून 700 रुपये हे चार्जेस होतात. तर तो सुद्धा तुम्हाला ऑप्शन आहे की तुम्ही वन वे तिकीट काढायचं आहे का टू वे तिकीट काढायचं आहे. हा ज्याचा त्याचा भाग आहे. काही लोक जे असतात ते वन वे तिकीट काढतात, जेणेकरून फक्त पुढच्या 5000 पायऱ्या चढायच्या आहेत आणि उतरताना पूर्ण 10,000 पायऱ्या चढायच्या आहेत, किंवा काही जण फक्त येताना वापरतात. हा ज्याचा त्याचा भाग आहे की तिकीट कसं काढावं आणि कसं यावं. महत्वाची सूचना की जेव्हा तुम्ही ropeway ने जाणार असाल तेव्हा लक्षात घ्या की प्लास्टिक बॅग्स असतील, गिम्बल्स असतील, सेल्फी स्टिक्स वगैरे असतील, ह्या नेण्यासाठी परमिशन नाहीये. ropewayचं बुकिंग कसं करावं वगैरे मी याचे सगळे डिटेल्स जे आहेत ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही चेक करा. आता प्रश्न येतो की ज्या लोकांना तो प्रवास सुद्धा करता येणार नाहीये, की म्हणजे ropeway पासून तुम्ही अंबामातेच्या शिखरापर्यंत गेला आणि तिथून तुम्हाला पुढे जायचं आहे, तर डोली हा एक तुम्हाला ऑप्शन आहे. या ठिकाणी तुम्ही डोलीने सुद्धा जाऊ शकता. डोली या अगदी पहिल्या पायरीपासून 10,000 पायऱ्यांपर्यंत उपलब्ध आहेत. त्याचबरोबर 5,000 पायऱ्यांपासून पुढे जे gurushikhar आहे त्या ठिकाणपर्यंत सुद्धा उपलब्ध आहेत. डोली तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला जाता येता घ्यायचे, वन वे घ्यायचे का टू वे घ्यायचे, परंतु जास्तीत जास्त लोक जे आहेत ते टू वेच प्रेफर करतात, जाताना आणि येताना. मी ज्यावेळी गेलेलो होतो तेव्हा अंबामातेच्या शिखरापासून गुरु शिखरापर्यंत जाऊन येऊन येण्याचे चार्जेस हे साधारण 6,000 रुपये, 7,000 रुपये, जसं वजन असेल त्याप्रमाणे हे ठरतं. पूर्णपणे ट्रेन ही लोक आहेत आणि उत्तमरित्या तुम्हाला ते नेतात आणतात. 10,000 पायऱ्यांपासून जे म्हणलं, सॉरी, पहिल्या पायरीपासून तुम्हाला 10,000 पायऱ्यांपर्यंत जायचं आहे. या ठिकाणी साधारण 12,000 ते 15,000 असा वेगवेगळा रेट आहे, तो तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चौकशी करून ठरवू शकता. ropeway चा फायदा काय, तर ropeway चा फायदा असा आहे की तुम्ही 10 मिनिटात गुरुशिखरापर्यंत येता, तुमच्या जवळपास 5,000 पायऱ्या स्किप झालेल्या आहेत आणि तिथून पुढं तुम्ही गुरुशिखरापर्यंत 1.5 ते 2 तासामध्ये जाता आणि परत तुम्ही 1.5 ते 2 तासामध्ये येता, म्हणजे जेणेकरून तुमचा 4 तासामध्ये हा संपूर्णपणे प्रवास होतो. आणि जे वाचलेले तुमचे 4-5 तास जे आहेत ते 4-5 तास तुमचे पुढं सोमनाथला जाण्यासाठी, वेरावळला जाण्यासाठी उपयोगी पडू शकतात. एक तुमचं स्थळ जे आहे ते या 4-5 तासामध्ये कव्हर होऊ शकतं किंवा अगदी स्थळ जरी कव्हर झालं नाही तरी तुमचा जो प्रवास आहे तो प्रवास पूर्ण होऊ शकतो. गुरुशिखराच्या दर्शनासाठी तर आता आपण निघालेलो आहोत, तर पायऱ्या चढताना नक्की काळजी काय घ्यावी आणि या ठिकाणी काय काय सोयी उपलब्ध आहेत. तर महत्त्वाचा प्रश्न असतो की खाण्यापिण्याची सोय कशी आहे. तर लक्षात घ्या की 10,000 पायऱ्यांचा हा प्रवास करताना आपण ज्या पायऱ्यांमधून चढणार आहोत त्याच्या आजूबाजूला दुकानं थाटलेली आहेत आणि या दुकानामध्ये खाण्यापिण्याची तुमची उत्तम अशी सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व सुविधा मिळतात असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात. याचबरोबर तुम्हाला छोटं मोठं लागणारी औषधं सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होतात. त्यामुळे खाण्यापिण्याची कुठलीही समस्या या ठिकाणी नाहीये हे लक्षात घ्या. काही लोक अतिशय धादांत खोटं सांगतात. तर ही दुकाने जी आहेत ही 24 तास उपलब्ध असतात. मी सकाळी प्रवास केलेला आहे, दुपारी केलेला आहे, रात्री सुद्धा प्रवास केलेला आहे आणि बऱ्याच जणांनी माझ्या ओळखीच्या नातेवाईकांनी केलेला आहे. तर कुठलीही समस्या अशी उद्भवत नाही. याचबरोबर आणखीन एक घातलेली लोकांनी भीती की म्हणजे या ठिकाणी प्राणी येतात, मला तो एक दर्शनाचा भागच होता, असं होतं तसं होतं असं सांगून एक वातावरण निर्मिती करतात, परंतु ह्या सर्व गोष्टी खोट्या आहेत. तर हा पर्वत आहे आणि तुम्ही बघू शकता याचा आकार त्रिकोणी आहे आणि कुठलेही जे हिंस्त्र प्राणी आहेत वगैरे ते वरती एवढ्या लेवलपर्यंत येत नाहीत. हे गीर फॉरेस्टची लोक सुद्धा तुम्हाला सांगू शकतील. हा, गिरनार परिक्रमा जेव्हा करतात जी जंगलातून असते या ठिकाणी प्रवास करताना बऱ्याच लोकांनी सर्व प्रकारचे प्राणी बघितलेले आहेत. मी माझ्या आधीच्या व्हिडिओवर सुद्धा कमेंट्स बघितलेले आहेत आणि बऱ्याच लोकांचं हीच समस्या आहे की या ठिकाणी वॉशरूमची सोय जी आहे या 7-8 तासाच्या प्रवासामध्ये कशी आहे. तर लक्षात घ्या, पहिल्या 1 ते 5,000 पायऱ्यांमध्ये वॉशरूमची सुविधा अशी काही नाही आहे. जर आत्ता नवीन लेटेस्ट काही या 2-3 महिन्यात झाली असेल तर मला सुद्धा काही माहीत नाही आहे. परंतु ज्या ज्या ठिकाणी अंबामातेचं मंदिर आहे आणि ज्या ठिकाणी ropeway पोचतो त्या ठिकाणी उत्तम अशी त्यांनी वॉशरूमची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर नेमिनाथ भगवान यांचं जे मंदिर आहे या मंदिराच्या बाजूला सुद्धा राहण्याची भाविकांना सोय वगैरे आहे. त्या ठिकाणी तुम्ही रिक्वेस्ट केली तर तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा ते सोडतात. म्हणजे आम्ही जेव्हा गेलेलो होतो तेव्हा आमच्याबरोबर ज्या महिला होत्या त्यांनी रिक्वेस्ट केली तेव्हा त्यांनी तिथं त्यांना जाण्यास परमिशन दिली. परंतु पुढं तिथं अंबामातेच्या शिखरापासून गुरु शिखरापर्यंत काहीच सुविधा नाही आहे. कमंडलू कुंड ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सोय आहे वॉशरूमची, परंतु ते वापरू देत नाहीत. ते का वापरून देत नाहीत काही समजलेलं नाही आहे, परंतु त्यांनी ती सोय उपलब्ध करून द्यायला पाहिजे, कारण 7 ते 8 तास लोक हा प्रवास करतात आणि या प्रवासामध्ये लोकांना शारीरिक क्षमता आहेच, बऱ्याच समस्या सुद्धा असतात. त्यामुळे हा नक्कीच विचार करणं गरजेचं आहे की वॉशरूमची सोय उपलब्ध करून द्यायला पाहिजे. तर हा 10,000 पायऱ्यांचा प्रवास करताना आपल्याला नेहमीच चप्पल, बूट आहे ते वापरायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्रास हा होणार नाहीये. तर आपल्याला मॅरेथॉन जिंकायची नाहीये, आपल्याला गुरूंच्या चरणी जाऊन नतमस्तक व्हायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळं आपली जी चाल आहे ती लयबद्ध असावी. तुम्ही जसं नेहमी चालता तसं चाला. तो पळतोय म्हणून मी पळतो किंवा तो स्लो चालतोय म्हणून मी स्लो चालतो असं कुठलंही करू नका. जे काय होईल ते बघायला dattguru समर्थ आहेत आणि त्यांची तुम्हाला पाठिंबा हा कायमच असणार आहे, कारण तुम्ही इतपत पोचलाय तर ते तुम्हाला गुरु शिखरापर्यंत नेण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील. हा 10,000 पायऱ्यांचा प्रवास तुम्ही निवांत चालत, बोलत, दत्तनामाचा जप करत, भजन करत पार पाडा. यामध्ये तुम्हाला जरा जरी काही समस्या उद्भवली तर तुम्ही तुमच्या बरोबरचे जे लोक असतील त्यांना सांगा, किंवा जे दत्तभक्त आहेत जे दर्शनासाठी आलेले आहेत त्यांना सुद्धा सांगा, ते तुम्हाला नक्कीच यातून मदत करतील. परंतु तुम्हाला जर काही त्रास होत असेल तर तुम्ही मी कसं सांगू, बाकी सगळे चालतात मला चालता येत नाही, किंवा मला छातीत दुखतंय, किंवा मला असं होतंय तसं होतंय, तर तुम्हाला जी काही समस्या वाटत असेल ती तुम्ही आसपासच्या लोकांना नक्कीच सांगा. हा प्रवास नक्कीच अवघड आहे, परंतु होणारच नाही असा नाहीये. सर्व वयोगटातील लोक हा प्रवास करू शकतात. जास्तीत जास्त तारुण्यात असे खडतर प्रवास गेलेले नक्कीच चांगले, जेणेकरून वयोवृद्ध झाल्यावर आपल्याला दुसऱ्याच्या मदतीने या ठिकाणी जायला लागावं आणि आपल्या सुद्धा मनात कुरबुर व्हायला नको की बाबा मी योग्य वेळेत यायला हवं होतं, मला आता दुसऱ्याच्या मदतीनं यावं लागतंय. भलेही तुम्हाला दुसऱ्याच्या मदतीनं या ठिकाणी अशा प्रवासांना महाराजांच्या चरणी लीन व्हावं लागत असेल तरीही त्यात काही वावगं नाहीये. कुठलंही असं वाटून घेऊ नका मी दुसऱ्याच्या मदतीनं आलो किंवा काय आलो, कारण दत्त महाराजच हे आपल्याला बोलवून घेत असतात आणि आपली भक्ती थोडीफार कधी जास्त होते कधी कमी होते आणि त्यामुळं कोण तारुण्यात जातं कोण वयोवृद्ध झाल्यावर जातं. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि अगदीच तुम्हाला हे दर्शन झालं सुद्धा नाही तरी लक्षात घ्या, तुमच्या डोक्यात हा विचार आला की मी या ठिकाणी जावं, यातच तुमची पुण्याई आहे. प्रवासाच्या सुरुवातीला अगदी पहिल्या पायरीवरच तुमचा अहंकार, लोभ, माया, मत्सर जे काही वाईट साईट गुण असतील, विचार असतील ते त्या ठिकाणी तुम्ही सोडा आणि प्रवासाला सुरुवात करा. हा नक्कीच अनुभव जो असेल तो तुमच्यासाठी विलक्षण असेल. अतिशय सुंदर विचार तुमच्या मनामध्ये नक्कीच यायला लागतील. तर फक्त भाविकांनी, ज्यांची श्रद्धा आहे यांनीच हा प्रवास करावा का, तर तसं काही नाहीये. तर नास्तिक लोकांनी सुद्धा हा प्रवास करून बघावा. तर या प्रवासामध्ये तुम्हाला असं लक्षात येईल की बाबा मला हे शिखर पार करायचं आहे, मला या ठिकाणी जायचं आहे, मी जायचं म्हणतोय, खरं मी जाऊ शकत नाहीये, बाकीचे लोक जातायत, मी कसं जाऊ शकत नाही, किंवा बाकीच्या लोकांनी पार केलं, मला का जाता येत नाहीये, किंवा मी आलो फास्ट, बाकीचे लोक का मागं राहिले, त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत, या सर्व तुम्हाला गोष्टी तिथं समजतील. गिरनार परिक्रमा म्हणजे काय, तर जे gurushikhar आहे या गुरुशिखराच्या भोवती जी घातलेली प्रदक्षिणा म्हणजे गिरनार परिक्रमा असं म्हणतात. तर ही साधारण 38 किलोमीटरची परिक्रमा आहे. तर ही परिक्रमा फक्त कार्तिक एकादशी ते कार्तिक पौर्णिमा या वेळेमध्येच तुम्ही या 5 दिवसांमध्येच करू शकता. तर या ठिकाणी जाण्यासाठी तुम्हाला एक मार्ग आहे, तो तुम्हाला पूर्ण करून दुसरा जो मार्ग आहे त्या ठिकाणून तुम्हाला बाहेर पडायचा आहे. तर जशी आपण मंदिराभोवती प्रदक्षिणा घालतो तशीच ही या गुरुशिखराभोवती प्रदक्षिणा घालायची आहे. तर 24 तास हा मार्ग खुला असतो. या 5 दिवसांमध्ये आत अक्षरशः जशी आपली वारी असते, पंढरपूरची वारी असते, तशीच वारी असते. आत सगळी अन्नछत्र असतात, त्याचबरोबर तुम्हाला विकत सुद्धा तुम्ही खाय प्यायचे सगळे पदार्थ घेऊ शकता. काही लोक ही एक दिवसात परिक्रमा पूर्ण करतात, काही 2-3 दिवसात पूर्ण करतात. तर बरेच आपल्याकडनं गेलेले लोक जे आहेत ते पहिल्या दिवशी गिरनार परिक्रमा करतात आणि दुसऱ्या दिवशी gurushikhar पार करतात. तर गिरनार परिक्रमा ही साधारण तुमची 10 ते 12 तासामध्ये होऊ शकते. जशी गर्दी असेल त्यावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. या आता मी तुम्हाला सुद्धा थोडं शूट दाखवत आहे की गिरनार परिक्रमा आत कशी असते ते. लाखो लोक असतात तुमच्या पुढं आणि मागं लोक असतात. तर पूर्णपणे धूळ उडत असते, त्यामुळं तुम्हाला काळजी घ्यावीच पाहिजे. तुमच्या तोंडाला मास्क असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महिलांनी विशेष काळजी म्हणजे त्यांच्या केसांची घेणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला जे छोटे मोठे डोंगर जे आहेत ते चढ उतार करायचे आहेत. अवघे शेवटचे 2-4 जे डोंगर आहेत, जे चढ आहेत, ते खरंच खूप अवघड आहेत आणि त्यामुळं ज्यांना बीपी, शुगर या गोष्टींचा त्रास असेल त्यांनी विचार करूनच ह्या गिरनार परिक्रमेला जावं. गिरनार परिक्रमा आणि गुरुशिखराचं दर्शन तुम्ही एका वेळी करू शकता का? हो, नक्कीच तुम्ही हे करू शकता. तर माझं असं मत आहे की तुम्ही पहिल्यांदा गिरनार परिक्रमा करावी आणि नंतर गुरुशिखराचं दर्शन घ्यावं. कारण बरेचदा असं होतं की गुरुशिखराचं दर्शन घेताना पायऱ्यांचा जो चढ उतार आहे तर पायऱ्यांमुळं बरेचदा लोकांना समस्या ज्या आहेत त्या उद्भवतात, ते बघितलेलं आहे. त्यामुळं पहिल्यांदा गिरनार परिक्रमा करा आणि त्यानंतर गुरुशिखराचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. तुमचा गिरनारचा अनुभव कसा होता हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. त्याचबरोबर आणखीन काही प्रश्न असतील तर ते सुद्धा विचारू शकता, त्याची उत्तर द्यायचा मी नक्कीच प्रयत्न करेन. सर्व प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला गिरनारला जायला मिळाले नाही तर गिरनार संपूर्ण दर्शन म्हणून मी व्हिडिओ बनवलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. बाकीच्या लोकांनी सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत, त्या सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि गिरनारला जाणं, पिठापूरला जाणं म्हणजेच खरा दत्तभक्त असं काहीही नाहीये. सध्या अनेक भूलतापा ज्या आहेत त्या चालू आहेत, त्या भूलतापांना तुम्ही बळी पडू नका. तुम्ही जर मनोभावे तुमच्या घरातून सुद्धा पूजा केली किंवा तुमच्या शेजारच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन पूजा केली तरीच नक्कीच दत्त महाराजांचं जे आहे ते तुमच्यावर लक्ष आहे. आपणा सर्वांची दत्तभक्ती ही अशीच चालू राहू दे ही दत्तगुरूंचरणी प्रार्थना. आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला नक्कीच विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.